Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो आणि त्याचबरोबर आलेलं हे नवीन वर्षसुद्धा तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्यपूर्ण आणि भरभराटीचं जावो हे स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला सुद्धा स्वामींची ओढ असेल, स्वामींवरती विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ या चॅनलवरती मी घेऊन येत जाईल आणि तुम्हाला ते पाहतासुद्धा येतील. आणि हा व्हिडिओ जर आवडला एक तर व्हिडिओला एक छानसा लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय आहे की उंबरठा पूजन. तर मै मैत्रिणींनो, आपलं घर म्हणजे जिथे आपण राहतो ती जागा वास्तू उत्तम असावी, शांत असावी, प्रसन्न असावी असं सगळ्यांना वाटत असतं. आपण बरेचदा या गोष्टीचा अनुभव घेतो की एखाद्याच्या घरी गेल्यावर आपलं मन उगाचच अशांत, अस्वस्थ होऊन जातं, अगदी काहीच कारण नसताना. तर हे का होत असतं तर हे आपल्याला कळत नाही आणि याला कारण म्हणजे त्या घरातील असलेले वास्तुदोष. बऱ्याच जणांना यावरती विश्वास बसत नाही, पण अनुभव आल्यावरती मात्र विश्वास ठेवल्याशिवाय पर्याय नाही. वास्तू ही घरातील वातावरण पवित्र आणि शुद्ध ठेवण्यास कारणीभूत असते. वास्तू जर पवित्र असेल तर घरातील वातावरण आपोआप शांत, प्रसन्न आणि लाभदायक होत असते. घरात कटकटी, मतभेद होत नाही, पैसा टिकून राहतो, मन बेचैन अस्वस्थ होत नाही. आणि मग त्यासाठी काय करता येईल तर उंबरठा पूजन जर आपण केलं तर आपली वास्तू ही नेहमी शांत राहत असते. तर उंबरठा पूजन का करायचं किंवा हळदीचं लेपन उंबरठ्याला का करायचं? तर हळदीचं लेपन जर आपण घरामध्ये केलं किंवा उंबरठ्याला केलं तर घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यांपासून आपले संरक्षण होते. म्हणून हळदीचं लेपन उंबरठ्याला केलं जातं. पण जर तुमची विश्वास, श्रद्धा असते असेल तरच तुम्ही या गोष्टी केल्या तर त्याचा परिणाम तुमच्या म्हणजे घरावरती होत असतो. तर उंबरठा पूजन कसं करायचं हे अगोदर मी तुम्हाला सांगून घेते. तर सगळ्यात अगोदर मी उंबरठा पूजन करण्यासाठी काय काय घेतलेलं आहे तर आता तुम्हाला दाखवलेलं आहे. ही चंदन पावडर आहे आणि अष्टगंध मी घेतलेला आहे. तुम्हाला दिसतंय केशर, अष्टगंध आणि चंदन पावडर मिक्स असलेला गंधसुद्धा मी घेतलेला आहे, हे पहा. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे गुलाबजल. त्याचबरोबर जर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. आता माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी घेतलेलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे हळद, जी आपली हळद असते घरामध्ये, जी तुम्ही देवासाठी, देवाच्या पूजेसाठी वापरू वापरता हळदी कुंकू म्हणून, त्यातली हळद आपल्याला घ्यायची आहे. आता तुमचा उंबरा केवढा मोठा आहे किंवा केवढा म्हणजे अरुंद आहे किंवा रुंद आहे त्यानुसार तुम्हाला याचं प्रमाण घ्यायचं आहे. अगदी एक एक चमचा मी सगळं घेतलेलं आहे. हळद घेतलेली आहे, अष्टगंध आणि चंदन पावडर मिश्रित अष्टगंधसुद्धा घेतलेला आहे आणि गुलाबजल घेतलेला आहे. जर गोमूत्र असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता. आणि हे आपल्याला अगदी कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला व्यवस्थित असं जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा करायचं नाही आहे. तर आज मी थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे, कारण मुलं घरी आहेत आणि पातळ केलं तर त्याचे ओघळ उंबऱ्यावरती येतात आणि मग मुलं सगळ्या घरभर त्याचे पाय उठवतात आणि पांढरी फरशी पूर्ण पिवळी होऊन जाते. त्यामुळे थोडंसं आज मी घट्टच मिश्रण बनवणार आहे. पण जर तुमच्या घरात तुम्ही उंबरठा पूजन करण्याच्या वेळी कोण नसेल, किमान सुकेपर्यंत पंधरा वीस मिनटं, तर तुम्ही थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी घेऊ शकता, जसं की उंबऱ्यावरती छान असं तुम्हाला त्याचा लेप लावता येईल किंवा ते छान पसरवून लावता येईल. तर उंबरठ्याच्या उंबरठ्याला आपल्याला ह्याचा लेप करून घ्यायचा आहे. तर उंबरठ्याचं उंबरठ्याचं पूजन जर आपण केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये सकारा सकारात्मकता येत असते. आता तुम्ही म्हणाल की कधी करायचं, तर ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या सांगणार आहे. तर कोणत्याच शुभ दिवशी किंवा मग कुठल्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, तर मंगळवारी तुम्ही करू शकता, शुक्रवारी तुम्ही श करू शकता, गुरुवारी तुम्ही करू शकता, अमावस्या, पौर्णिमा, तसेच कोणतेही शुभ दिवस, पाडवा असेल, दसरा, दिवाळी, कुठल्याही दिवशी सणावाराच्या दिवशी तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करू शकता. असं काही नाही, त्याला बंधन नाही. पण मी स्वामी सेवा करते, त्यामुळे मग मी प्रत्येक गुरुवारी उंबरठा पूजन करत असते आणि हळदीचं लेपन उंबरठ्याला लावत असते. <clears throat> तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे आणि आता छान असं उंबरठा पूजन करू करून घेत आहे. शंभूची सुद्धा लुडबुडमध्ये चालू आहे, कारण त्याला करायचं होतं ते, त्यामुळे बसला होता माझ्या शेजारी येऊन. आणि आता तुम्ही व्यवस्थित असं तुम्हाला जसं वाटेल तसं छान पसरवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं थोडंसं जर पातळ तुम्ही घेतलं तर अजून छान बसतं. पण तुम्ही पाहू शकता आमच्या लाकडी उंबरठ्याच्या खाली कडप्पा आहे किंवा म्हणजे कडप्प्याचा उंबरठा होता, त्याच्यावरती आम्ही लाकडी उंबरठा बसवलेला आहे. त्यामुळे थोडीशी पातळ पातळ कन्सिस्टन्सी मी जर घेतली तर पूर्ण ओघळ त्या खाली कडप्प्यावरती म्हणजे जातात आणि ते छान असं दिसत नाही, वेडवाकडं दिसतं. तर उंबरठा पूजन करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून स्नान आपल्याला करून पहिलं सगळ्यात अगोदर झाड झाडलोट करून आपल्याला आपला ओटा उंबरठा सगळं असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला उंबरठा पूजन करायचं आहे. तर उंबरठा पूजन हे मी करत होते कारण गुरुवारी मी केलं होतं एकदिवसीय स्वामीचरित्र सारामृताचं पारायण, त्यामुळे सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून मग मी हे उंबरठा पूजन ओटा वगैरे सगळं छान स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर मग मी उंबरठा पूजन केलेलं आहे. तर मी सग सगळ्या सगळ्यात अगोदर छान असं हळदीचा लेप लावून घेतला होता, व्यवस्थित असा जाडसर लेप दिला, कारण मुलं घरी असली की सतत घराबाहेर ये जा चालू असते आणि त्यामुळे म्हटलं की संध्याकाळपर्यंत तरी आपला हा लेप राहायला हवा, त्यामुळे व्यवस्थित असं करण्याचा मी प्रयत्न करत होते. पण थोडासा घट्ट लेप मी केल्यामुळे तो व्यवस्थित पसरला जात नव्हता आणि पातळ केला तर त्याचा ओघळ येतो, पण काहीच हरकत नाही, नंतर वाळल्यानंतर ते खूप छान असा बसला होता. आणि मग अशा प्रकारे आपलं उंबरठ्याचं म्हणजे जे आहे लेपन ते मी करून घेतलेलं आहे. तर उंबरठा पूजन करण्याची कुठली वेळ नाही. तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही करू शकता. असं काही नाही की तुम्ही सकाळीच करायला हवं. अगदी तुम्हाला संध्याकाळी जरी तुम्ही केलं तरी काहीच हरकत नाही, तुम्हाला जर वेळ नसेल तर. पण उंबरठा पूजन केल्यानंतर गोरा घरामध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी येते, याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. आणि थोड्या वेळाने पाहू शकता तुम्ही, मी बाहेरच्या साईडने फळीसुद्धा लावून ठेवलेली आहे. आणि सुकल्यानंतर उंबरठा आपला सुकल्यानंतर मी छोटीशी त्याच्यावरती रांगोळी काढून घेतलेली आहे आणि हळदी कुंकू फुलं वगैरे वाहून उंबरठ्याची छान अशी पूजा करून घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा असं नक्की करून पहा, कारण काय होतं, उंबरठ्यांमध्ये देवांचा वास असतो आणि तेथूनच देव घरामध्ये प्रवेश करतात. आणि लक्ष्मी माता तर संध्याकाळच्या वेळेस उंबरठ्यातूनच पूजन करत असते. त्यामुळे मग संध्याकाळी छान असे दिवेसुद्धा लावले होते. दिवाळीचे जे दिवे असतात ना ते छान मी तिळाचं तेल टाक दिवे छान उंबरठ्याच्या दोन्ही साईडला लावून घेतले होते. तर अशा प्रकारे उंबरठा पूजन तुमची सुद्धा इच्छा असेल, विश्वास असेल तर नक्की करून पहा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.